नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशी ही भाजी बनवणार आहे जी जशी लग्नाच्या पंक्तीमध्ये आपण खातो आणि तिची टेस्ट जशी लागते त्या पद्धतीने ही भाजी आपण आचारी पद्धतीने ही भाजी बनवणार आहे. आपण बघू शकता ही भाजी मी अशी ही भाजी बनवली आहे, भाजी बनवणार आहे आणि आपण आता या व्हिडिओला सुरुवात करूया.
बघू शकता आपण अशा प्रकारे ही
यासाठी आपल्याला वाटाणा लागणार आहे आणि एक वाटी वाटाणा घेतला आहे मी, सोलून स्वच्छ सोलून घेतला आहे आणि तुम्ही फ्रोझन वाटाणासुद्धा घेऊ शकता. आणि नंतर मी यामध्ये थोडंसं 2 बटाटे कापून घेतली, छोटी छोटी 2 बटाटे मी कापून घेतली पाण्यातून स्वच्छ धुवून काढला आहे.
बटाटा जो आहे तो मी पाण्यातून
आणि आता आपण भाजीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घालणार आहे आणि तेल घातल्यानंतर आपण त्यामध्ये बटाटा आणि वाटाणा हा आपण परतून घेणार आहे, चांगला असा परतून घेणार आहे. वाटाणा पण परतवणार आहे त्यामध्येच आपण. आणि हे जे आहे हे वाफ परतल्यानंतरच लगेच शिजून जातील. असे छान असे आपण हे परतून घ्यायचे. बटाटा असा लालसर होणार आहे आणि वाटाणा हा सुद्धा लगेच शिजतो. आता आपण हे सर्व असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे 5-1 मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. फुल गॅस करून मी हे परतून घेणार आहे. नंतर ना आपण यावर थोडंसं झाकण ठेवणार आहे, जेणेकरून वाफेवर आपले बटाटे आणि वाटाणे दोन्हीही शिजून जातील. 5-1 मिनटं आपण याला वाफ देणार आहे. वाफ दिल्यानंतर बघू शकता आपले वाटाणे हे आणि बटाटे हे चांगले असे परतले पण आहेत. आणि आपण आता हे साईडला काढणार आहे. आपण हे सर्व असे साईडला काढून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे मी हे सर्व साईडला काढणार आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे काढलंय आपण आता. आता नंतर ना आपण जे तेल राहणार आहे ते सुद्धा मी साईडला काढून ठेवणार आहे. आपण ह्याच कढईमध्ये आता फोडणी देणार आहे लगेच. आता नंतर ना आपण यामध्ये थोडंसं तूप घालून, बाकी आपण यामध्ये बटर घालू शकता किंवा मी यामध्ये साजूक तूप घातलं आहे. बघू शकता 1 चमचाभर हे साजूक तूप घातले. साजूक तूप आपण घालायचंच आहे, कारण याची जी टेस्ट असते ती खूप छान लागते. आणि तुमच्याकडे जर बटर असेल तर बटरसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये आपण जिरे घालणार आहे अर्धा चमचा. जिरे तडतडल्यानंतर आपण यामध्ये काही खडे मसाले घालणार आहे. 2 तेजपान घातली आहे, 1 स्टार फूल टाकलं आहे, 1 वेलची टाकली आहे, 3 लवंगा घातल्या आणि दालचिनीसुद्धा घालायची आहे आपल्याला. आणि यामध्ये मिरेसुद्धा घातले मी 3. आणि नंतर ना आता आपण यामध्ये हिरवी वेलचीसुद्धा घालणार आहे. आपल्याकडे जी हिरवी वेलची असते ती घालायची आहे यामध्ये.
बघू शकता तुम्ही आता आपण यामध्ये हिरवी वेलची घातली आहे. आता हे सर्व असं छान परतल्यानंतर चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे परतल्यानंतर आपण यामध्ये कांदा जो बारीक कापून घेतलेला आहे, मी कांदा आहे, एक कांदा हा बारीक कापून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालणार आहे. कांदासुद्धा आपण लालसर असा परतून देणार आहे. बघू शकता तुम्ही आता हा जो कांदा आहे हा आपल्याला लालसर असा परतून द्यायचा आहे. लालसर होईपर्यंत परतणार आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातली आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण हे परतून घ्यायचं आहे चांगलं. आणि यामध्ये मी टॅमॅटोची जी एक टॅमॅटो आहे ती मी मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घेतली आहे. आता ती आपण त्यामध्ये घातली आहे, तीसुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहे. छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपण हे मिक्स करून घेतलं आहे. अशी आपली ही टॅमॅटो पुरी आणि कांदासुद्धा हा परतून झाला आहे. नंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहे. 1 चमचा लाल तिखट घातली, 1 चमचा धना पावडर घातली, गरम मसाला घातला आहे, किचन किंग मसाला घातला आहे, परत थोडीशी जास्त आपण लाल मिरची पावडर घातली आहे. सर्व हे मसाले घालायचे, तुम्हाला वाटत असेल तेवढे अजूनसुद्धा तुम्ही मसाले घालू शकता यामध्ये. आता थोडंसं डाळीचं पीठ घालायचं आहे. डाळीचं पीठ घातल्याने आपल्या भाजीला हा दाटसरपणा येतो, त्यासाठी आपण यामध्ये डाळीचं पीठ घातले, ते सुद्धा आपल्या यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते संपूर्ण असं परतलं की ते कच्चं राहत नाही. आणि आपण हे मसाल्यामध्येच डाळीचं पीठसुद्धा हे मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे. बघू शकता तुम्ही आपण हे पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं असं कोमटसर झालेलं पाणी घातलं आहे मी यामध्ये, असं पाणी घालायचं आहे आपण आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला किती छान अशी तरी आली आहे, लालसर अशी आपली ही भाजी झाली आहे. बघू शकता. आता तुम्हाला जितकी भाजी करायची असेल तितकी भाजीचं तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवू शकता किंवा पाणी कमी जास्त करू शकता यामध्ये. आणि आपण चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं आहे. ह्या भाजीला उकळी आल्यानंतर आपण जे वाटाणे आणि बटाटा जो परतून घेतलेला होता, शिजवून घेतलेला आहे आपण साईडला, तो परतून तो शिजला आहे, तो आपण यामध्ये घातला आहे. बघू शकता आता आपण ह्यामध्ये हे टाकलं आहे. आपल्या या भाजीला एक उकळी आली की आपली ही भाजी शिजूनच जाणार आहे. बघू शकता थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि थोडीशी आपण याला वाफ देणार आहे, जेणेकरून आपले बटाटा आणि वाटाणा याला सर्व मसाला पण छान लागेल. आणि आपली ही भाजी बघू शकता कशी तयार झाली आहे. संपूर्ण अशी ही भाजी तयार झाली आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि ही भाजी कशी झाली तुमची ही मला कमेंटमध्ये, नातेवाईकांमध्ये आणि मैत्रिणींमध्ये शेअर करा, मला कमेंट करा.
आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या
आणि तुम्ही माझ्या चॅनलला प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद.
आणि.
बघू शकता आता आपली ही भाजी अशी ही तयार झाली आहे.
तुम्ही जो माझा व्हिडिओ बघतात वेळात वेळ काढून त्याबद्दलसुद्धा तुम्हाला धन्यवाद. आणि आपली ही भाजी अशी तयार झाली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहे वरून डेकोरेशनसाठी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.